नमस्कार, मी सिया, न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यात ऊस पिकावर लोकरी मावा रोगाचा प्रादुर्भाव जाणवतोय. यामुळे ऊस उत्पादक शेतकरी चिंतेत पडलेत. घनसावंगी तालुक्यात ऊस लागवड ही प्रमुख शेतीपैकी एक आहे, परंतु सध्याच्या काळात बदललेल्या हवामानामुळे ऊसावर लोकरी मावा या रोगाचा प्रादुर्भाव पडतोय. या रोगाचे कीटक ऊसाच्या शेंड्यावर आक्रमक करत असून यामुळे ऊसाच्या पिकाचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी चिंतेत पडले असून या रोग व्यवस्थापनाबाबत कृषी विभागाने मार्गदर्शन करण्याची मागणी आता शेतकरी करतायत. जालना बाजारात रमजान महिन्यानिमित्त पपईला मागणी वाढली आहे. सध्या जालना कृषी उत्पन्न बाजार समितीत दररोज 2 टन पपई आवश्यक आहे. बाजारात आवक चांगली असल्याने 25 ते 30 रुपये किलोने पपईची विक्री होत असून मालाला चांगला भाव मिळत असल्याने पपई उत्पादक शेतकरी समाधानी आहेत. शेतकऱ्यांना केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा थेट लाभ देण्यासाठी स्वतंत्र ओळखीचा सांकेतांक क्रमांक देणाऱ्या ॲग्रीस्टॉक नोंदणीप्रमाणे पुणे तिसऱ्या क्रमांकावर आहे, तर अहिल्यानगर आणि नाशिकने देखील आघाडी घेतली आहे. पुणे जिल्ह्यातील सुमारे 4.5 लाख शेतकऱ्यांना फार्मर आयडी मिळाला. पिढ्यानपिढ्या शेतीच्या अडवून ठेवलेल्या रस्त्यांमुळे निर्माण झालेल्या समस्या सोडवण्यासाठी जिल्हा महसूल प्रशासनाने पुढाकार घेतलाय. सरकारच्या 100 दिवस कार्यक्रमांतर्गत जिल्ह्यातील सुमारे 146 किलोमीटरच्या रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला. यासाठी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी पुढाकार घेत सर्व तहसीलदार आणि तलाट्यांना पाणंद रस्ते मोकळे करण्याच्या सूचना दिल्या होत्या. ब्रिटिश काळात पारंपरिक वहिवाटीचे रस्ते नकाशावर नव्हते, ते रस्ते आता नकाशावर आणण्यात आले आहेत. यामुळे आता प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या शेतात अवजारे घेऊन जाणे, शेतीमालाची वाहतूक करणे सोपे होणार. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातील ऊसतोडणी कामगारांसाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभागीय अधिकाऱ्यांचा समावेश करून विकास आणि सहाय्य समिती स्थापन करा. ऊसतोडणी कामगारांसाठी शासनाच्या योजना एकाच प्लॅटफॉर्मवर देता येतील, यासाठी एक ॲप तयार करावे. ट्रेडिंग सिस्टीम, रेशमची पोर्ट बिलिंग यांसारख्या अत्याधुनिक यंत्रणेच्या साहाय्याने योजना राबवण्यावर भर द्यावा. बीड जिल्ह्याप्रमाणे इतर जिल्ह्यातही काम केले जावे. अपघातग्रस्त ऊस तोडणी कामगारांना तत्काळ मदत देण्यात यावी, अशा सूचना विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केल्या. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून मानवी जीवन अधिकाधिक सुकर करण्याचे प्रयत्न जगात सर्वदूर सुरू आहेत. त्यामुळे आता शिवाजी विद्यापीठाशी संबंधित संशोधकांचाही समावेश झाला आहे. या AI तंत्रज्ञानाबाबतच्या AI based device for detection of a plant diseases उपकरणाचा पेटंट मिळाले. 5 संशोधकांच्या या उपकरणास भारत सरकारचे पेटंट मिळाले.
देवगड हापूसच्या नावाने होणारी बनावट आंब्यांची विक्री थांबवण्यासाठी देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेतर्फे देवगड हापूस आंब्याला भौगोलिक संकेत करण्याचा निर्णय संस्थेने घेतलाय. त्यामुळे प्रत्येक देवगड हापूस आंब्यावर टॉपर प्रूफ सील UID असेल. शेतकऱ्यांनी बाजारात पाठवलेल्या प्रत्येक देवगड हापूस आंब्यावर हे स्टिकर लावणे बंधनकारक असणार आहे. या प्रकल्पाकरिता DP seal UIDचे पेटंट असलेल्या मुंबईतील सन सोल्युशन्स या संस्थेबरोबर देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेने करार केलाय. पशुसंवर्धन विभागाचा कृषी विभागात समावेश करून कृषी योजना अनुदानाचा लाभ पशुपालकांना दिला जावा, असा प्रस्ताव पशुसंवर्धन आयुक्तांनी पशुसंवर्धन सचिवांकडे नुकताच पाठवलाय. खरे तर कृषी आणि पशुसंवर्धन या एकाच नाण्याच्या दोन बाजू. शेतीच्या शोधाबरोबरच पशुसंवर्धनालाही सुरुवात झाली. शेती करण्याबरोबरच शेतकरी पूर्वीपासूनच गायी, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, बैल, कोंबड्या पाळू लागला. पशुधनापासूनच शेतीला खतही मिळू लागले. अलीकडे राज्यात शेतीचे यांत्रिकीकरण वाढत असताना शेतीतील पशुधनाचे महत्त्व थोडे कमी झालंय. या बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.